नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या एका या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे की माझ्याकडे एक जुनी godhadi आली होती शिवायसाठी. खूप हात शिलाई केलेली godhadi होती. तर त्या गोधडीला मला कवर लावायचं होतं. तर त्या गोधडीला मी कवर लावलेला आहे. एक साईडला मी त्याला साडीचा कवर लावलेला आहे आणि एक साईडला बेडशीटचा कवर लावलेला आहे आणि त्याची मी ही शिलाई पूर्ण केलेली आहे. तर ती godhadi मी तुम्हाला आता दाखवतो. तर पाहू शकता आपण, ही godhadi आहे, ही हात शिलाई केलेली godhadi होती. तर या गोधडीला मी साडीचा एक कवर लावलेला आहे एक साईडला. हा रेड कलरची ही साडी आहे. या रेड कलरच्या साडीचा एक कवर मी एक साईडला लावलेला आहे पूर्णपणे आणि आतल्या साईडला त्याला मी बेडशीट लावलेली, बेडशीटचा कवर लावलेला आहे असा. तर पाहू शकता हा. तर ही खूप जुनी godhadi होती आणि जुन्या गोधडीला हात शिलाई केलेल्या गोधड्या पहिले ह्या खूप जाड असतात, तरी पण त्याला आपण अशा पद्धतीने बेडशीटचा कवर लावून आणि एक साईडला हा साडीचा कवर लावून अशी नवीन बनवलेली आहे. असा हा कवर लावून त्याला आपण असं बॉर्डर पण लावलेली आहे. आणि याला या गोधडीला आपण जी बेडशीट तर ही स गोधडीच्या मापाने बरोबर होती आणि जो साडीचा कवर आहे त्या साडीच्या कवरला आपण टू फोल्ड केलेले आहे. टू फोल्ड करून त्याचा एक मोठा दडपा बनवलेला आहे नेहमीप्रमाणे. तसा एक मोठा दडपा बनवून एक साईडला पूर्णपणे साडीचा कवर लावलेला आहे या गोधडीला. आणि बेडशीट तर ही डबल बेड बेडशीट होती, त्याच्यामुळं दुसऱ्या साईडला बेडशीट बरोबर होऊन गेली. तर अशा या जुन्या गोधड्या असतात, खूप हातशिलाई केलेल्या जुन्या गोधड्या, त्या पण गोधड्या आपल्याला या मशीनवर शिवता येतात. तर या जुन्या गोधड्या मी अम्ब्रेला मशीनवर शिवतो आणि नेहमीप्रमाणे आपण साड्यांच्या गोधड्या जशा बनवतो तसेच आपण या जी hatsilai गो केलेली godhadi आहे तिला पण कवर त्या पद्धतीनेच मी ह्या कवर लावलेली आहे त्या गोधडीला. तर पाहू शकता एकदम जुनी godhadi कशी आपली चांगली आणि नवीन दिसत आहे. तर पाहू शकता ही एक साईडला बेडशीट लावलेली आहे गोधडीला. आणि जुन्या ज्या गोधड्या असतात, जुन्या गोधड्यांना आपल्याला या मशीनवर शक्यतो जास्त ओढता येत नाही पटपट. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं असतं की आपले जे मशीनचे टाके राहतात, टाके थोडे मोठे बनवायचे. तर टाके मोठे मोठे चालाचे थोडे मोठे ठेवायची, त्याच्यामुळं जाड godhadi पण आपली ओढली जाते आणि सुई पण आपली मोठी असते. त्याच्यामुळंच आपली ही जाड godhadi, अशा या जाड गोधड्या, जुन्या जाड गोधड्या या मशीनवर आपल्याला शिलाई काम करता येतं.
तर ही ही जुनी godhadi, hatsilai केलेली जुनी godhadi मी कशी शिवलेली आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.